परभणी जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या शेजारी असलेल्या संविधान शिल्पाची काही जातीवादी समाजकंटकांनी तोडफोड केली. परभणीच्या कार्यकर्त्यांनी त्या आरोप्यास पकडून प्रशासनाच्या हवाले दिल्यानंतर या घटनेच्या निषेधार्थ परभणी जिल्हा येथे मोठ्या प्रमाणात मोर्चा निघाला आणि सदर संविधान शिल्प फोडणाऱ्या व्यक्तींच्या पाठीमागे षडयंत्र करणारा कोण आहे त्याला अटक करा, अशा पद्धतीची मागणी तिथल्या समुदायांची आहे. सोलापूर वंचित बहुजन आघाडी शहर व जिल्ह्याच्या वतीने आंबेडकरी जनतेवर खोटा गुन्हा दाखल केला तो तुरंत वापस घ्यावा, संविधान शिल्प तोडणारा याचा केस फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवावा, या पाठीमागे जे कोणी षडयंत्र रचले आहे त्याला सुद्धा तुरंत अटक करावी, अशा पद्धतीच्या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडी सोलापूर जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे यांच्या नेतृत्वाखाली माननीय जिल्हाधिकारी श्री कुमार आशीर्वाद साहेब यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी शहराध्यक्ष प्रशांत गुणेवार, जिल्हा महासचिव अनिरुद्ध वाघमारे, शहर सचिव विनोद इंगळे, उत्तर तालुका अध्यक्ष जालेंदर चंदनशिवे, दक्षिण तालुका अध्यक्ष सुरेश देशमुख, दक्षिण युवक आघाडी तालुका अध्यक्ष अमर दुर्के, सोलापूर लोकसभा उमेदवार आतिश भैया बनसोडे, विधानसभा मध्यचे उमेदवार श्रीनिवास संगेपांग, महिला शहराध्यक्ष सुरवसेताई, महासचिव गायकवाड ताई, कामगार संघटनेचे जिल्हा महासचिव सूरज आरकराव, भारिपचे माजी जिल्हा अध्यक्ष विजय गायकवाड, यशवंत शेठ इंगळे, उत्तरचे महासचिव सोनवणे, राजकुमार इंगळे, कृष्णा इंगळे यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, जय भीम. मी चंद्रशेखर मडिखांबे, वंचित बहुजन आघाडी सोलापूर जिल्हा अध्यक्ष. परभणी या ठिकाणी संविधान शिल्पाची एका जातीय व्यक्तीने आणि त्याला जो षडयंत्र रचून करायला लावलेल्या मानसिकतेतून ज्या परभणी ठिकाणी संविधान शिल्पाची तोडफोड करण्यात आली, त्याचा निषेधार्थ करण्यासाठी आज सोलापूर जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, शहर व जिल्ह्याच्या वतीने आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनात आम्ही या ठिकाणी ही मागणी केलेली आहे की सदरचा जो केस आहे तो फास्ट ट्रॅक या न्यायालयामध्ये चालवावा आणि त्याच्या पाठीमागे जे षडयंत्र रचले गेलेलं आहे, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या स्टेटमेंट प्रमाणे ज्याच्या पाठीमागे कोणी षडयंत्र रचलं गेलं, कोणी त्या ठिकाणी दगडफेक करण्यात आला, याची सगळी तपास आणि त्या आरोपींना तात्काळ या ठिकाणी अटक करून योग्य ते कायदेशीर कारवाई करावी, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि त्याचबरोबर सोलापूर जिल्हा शहर व जिल्ह्याच्या वतीने मी प्रशासनाला एवढं सांगू इच्छितो की तुम्ही संविधानाच्या छेडछाडी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची छेडछाडी अनेक वेळा झालेला आहे, पण तुमच्याकडून थार वेडा हा शब्द मीडियामध्ये बाहेर येत आहे, माते फिरू हा शब्द बाहेर येत आहे. त्याच्यामुळे माते फिरूला बरोबर संविधानाचं तेवढं स्लिप काच फोडण्याचंच कळतं. माते फिरूला बरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा फोडायचाच कळतोय. हे सगळे कल्पना जे तुमच्या डोक्यातून या लागलं हे बंद करा, अन्यथा वंचित बहुजन आघाडी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर जो आम्हाला आदेश देतील त्याप्रमाणे या सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रशासनाला पळता भुई करण्यासाठी आम्ही पुढं मागं करणार नाही, हा इशारा या माध्यमातून या ठिकाणी आम्ही देत आहोत. आणि तसेच आज निवेदन देत असताना आम्ही सर्व जिल्हा व शहरातले सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी या ठिकाणी जमलेले असून सगळ्यांचा हा एकच मागणी आहे की सदरचा जो केस आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून त्याच्या पाठीमागे जे षडयंत्र केलेले आहेत त्यांना त्वरित अटक करावी अशी आमची मागणी आहे. धन्यवाद.